Good morning everyone, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आज आहे वीकेंड आणि आरामात उठलेलो आहोत. वीकेंड असल्यामुळे कामाचा एक आठवडा पूर्ण झाला आणि सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप मनापासून मी सगळ्यांचे आभारी आहे. तुम्ही खूप सगळ्यांनी मला बेस्ट विशेस दिलेले आहेत माझ्या नवीन जॉबसाठी आणि नवीन आता जी एक नवीन आता आपण काय म्हणू शकतो, एक नवीन वाटचाल सुरू झालेली आहे आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी भरभरून मला खूप खूप शुभेच्छा दिल्या, त्यासाठी मनापासून आभारी आहे. आणि सगळ्यांनी खूप काही काही प्रश्न पण विचारलेले आहेत की कुठे कामाला लागली आहे, पार्ट टाईम जॉब म्हणजे कशा प्रकारे काम करते. तर पोस्ट एनएल म्हणून Netherlands मधील आपलं जसं भारतात पोस्ट ऑफिस आहे त्याचप्रमाणे इथे पण पोस्ट ऑफिस आहे आणि त्यात मी जॉबला लागलेली आहे. मी खूप ठिकाणी अप्लाय केलं होतं जॉबसाठी, सुपर मार्केट्समध्ये किंवा एअरपोर्ट, आमच्या घरापासूनच जवळ एअरपोर्ट असल्यामुळे तिथे पण खूप सारे जॉबसाठी वेकेन्सी असल्यामुळे तिथे पण अप्लाय केलं होतं. परंतु प्रॉब्लेम हा होता की दोघी मुलींना <clears throat> after school पाहावं पण लागतं. 3 वाजता दोघी सुटतात आणि मग त्यानंतर मिस्टरांचा जो फुल टाईम जॉब असल्यामुळे त्यांच्या मीटिंग असतात, बऱ्याचदा त्यांना आउट ऑफ कंट्री जावं लागतं आणि मग त्यावेळेस माझा पण फुल टाईम जॉब असेल तर मग दोघं मग आफ्टर स्कूल त्यांना डे केअरला सोडावं लागेल आणि सुट्टीच्या दिवशी पण जेव्हा त्यांना सुट्ट्या असतात स्टडी डेच्या वगैरे तेव्हा मग खूप सारा प्रॉब्लेम होऊन जाणार. तर पहिला आठवडा होता आणि 2 आठवडे आता माझं ट्रेनिंग आहे. खूप छान गेलं पहिला आठवडा. तर त्याप्रमाणे मी माझं काम लवकर असतं, सकाळी 10 वाजता, कधी 10:30, कधी 9 आणि मग ते मी 1:30-2 पर्यंत फ्री होऊन जाते आणि मग घरी येते. तो आणि 3 वाजता माझ्या मुली येतात, त्यामुळं मग त्या येण्याआधी मी घरी येते आणि त्या गेल्यानंतर ना आरामात आवरून जाते. त्यामुळं मग तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. फक्त वेन्सडेला थोडंसं लवकर जाऊन लवकर येण्याचा प्रयत्न करावा लागतो, कारण वेन्सडेला मुलींचा हाफ डे असतो आणि मिस्टर पण त्यांचं पण ऑफिसला जावं लागतं त्या दिवशी, वर्क फ्रॉम होम नसल्यामुळे त्या दिवशी थोडीशी आता पाहावं लागेल कसं कसं होतंय पुढे आणि मॅनेज कसं करता येईल. तर सुरुवात झालेली आहे खूप छान प्रकारे. आणि अजून एक प्रश्न आलेला की कुठल्या भाषेमध्ये, ते खूप सारे नॉन डच पीपल आहेत, बाहेरून आलेले खूप सारे लोक असल्यामुळे आता बाहेर म्हणजे इंग्लिशला पण तेवढंच प्राधान्य दिलं जातं. तर मला आता इतकं फ्लुएंटली डच येत नसल्यामुळे खूप छान प्रकारे सांभाळून घेतात. आता माझं ट्रेनिंग हे इंग्लिशमध्ये चालू आहे. जो माझा ट्रेनर आहे तो पण खूप छान प्रकारे मला सगळं एक्सप्लेन करत असतो आणि त्यानुसार ट्रेनिंग आता चालू आहे. जेव्हा मी माझ्या HRला वगैरे कॉल केला ते पण छान एकदम म्हणजे त्यांना असं नाही की तुम्हाला डच येत नाही आहे, <clears throat> तर ते इंग्लिशमध्ये एक्सप्लेन करतात, त्यांना जमेल त्याप्रमाणे ते छान प्रकारे सॉल्व करतात आपले प्रश्न वगैरे. तर अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे कामाला आणि पार्ट टाईम जॉब असल्यामुळे मी हॅपी आहे की मला तेवढाच वेळ घरी पण देता येतो आहे, तेवढाच वेळ माझ्या मुलींना देता येतो आहे. त्यांचे एक्स्ट्रा जे क्लासेस वगैरे असतात तिकडे मला त्यांना घेऊन जाता येते. तर जो मोकळा वेळ असायचा मधला, त्या वेळामध्ये मी तो वेळ कारणी लावलेला आहे, एवढंच काय ते आता. तर खूप छान वाटते आणि आजचा दिवस पुढे काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. आणि अजून काही तुमचे प्रश्न असतील तर ते पण नक्की कमेंटमध्ये विचारा. Good morning Shimli.
Good morning mamma. मी पण चोको मिल्क पिते.
तू पण पिते? संपलं का तुझं चोको मिल्क?
थोडं राहिले, थोडं राहिले.
कधी संपणार?
मी पिते आता. Thank you.
Rasmalai.
Yummy!
Frozen आहे ते, त्याला गरम केलं की खाता येते लगेच.
ओ वाव,
तू तर नाही म्हणून सांगितलं होतं, तुझ्या फ्रेंडनी सांगितलं.
Thank you, Daddy.
क्यू.
Finally, I can have a new carrot.
ji मुळा, कॅरेट नाही आहे, मुळा आहे, मुळा.
Mura? Mura. तीन आले मुरे. More Mura.
नाही, मोर.
तुझ्या जॉबसाठीची पार्टी रसमलाई
तुमच्याकडून रसमलाई आज, अरे वा. आणि आलू भुजिया पण आणली आहे.
आणि हे तोपर्यंत आलो तुझ्या आता. ठीक आहे.
अरे बापरे, घेते मी वाटीमध्ये, डिशमध्ये. फक्त येलो कलरची नाही आहे, केशर घालतात ना अंडे.
Hand in the pot we will fail. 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 Hand in the pot we will 4, 3, 3, 8, 9.
हो.
मम्मा पण मी फोटो काढणार आहे. मम्मा मी पण तुझा फोटो काढणार आहे.
काय बोलली दीदी तुला?
हे जर तुटले जरा.
तुम्ही भांडून आलात दोघी. दीदी बरोबर भांडण केलं तू.
मा टीव्ही बघा, मी बघितला नव्हता अजून.
काय खोटं बोलती.
मी बघितला नव्हता खरंच टीव्ही. मला बघते आता. दीदी म्हणते बघ टीव्ही.
दीदी काय करतीये?
खेळते.
मग तू पण खेळ ना जाऊन तिच्यासोबत.
पण ती म्हणते खेळ
खेळायचं नाही बोलली तिने का?
नाही. ती मला मीन बो करते.
इंडियन स्टोअरमधून गवार आणलेली आहे, तर आता मी ही गवार घेतली आहे नीट करायला.
चहाची वेळ झालेली आहे आणि गरमागरम असा चहा झालेला आहे तयार. थोडंसं बॅकयार्डमध्ये आली आहे आता थोडं. आज दिवस अख्खा आमचा कामामध्ये गेला, क्लिनिंग आणि खूप सारी इकडलं मुलींची खेळणी वगैरे आवरायची होती, ते आवरून झालं. म्हटलं थोडं मोकळे हवेत जावं. 5 वाजले, चहा वगैरे पिऊन झाला. पक्षी इकडे आता यायला सुरुवात झाली आणि इथे असं खायला ठेवले त्यांना, तर सारखे पक्षी दिसतात. हा माझा जाईजुईचा वेल संपूर्ण विंटरमध्ये छान, म्हणजे पानं वगैरे काही जाळाली नाहीत त्याची, आणि त्याला खूप छान हे सुटलेत नवीन नवीन फांद्या ह्याच्या वाढलेल्या आहेत. वेल वरतीपर्यंत गेली तर तिला आता काढावी लागेल, ते स्टोरेजच्या आत घुसली आहे. तर यावर्षी खूप सारी फुलं यायची शक्यता आहेत. आणि स्प्रिंग सुरू झाला आहे तर गार्डन वगैरे पण क्लीन करायचे. आणि असे खालून दरवर्षी हे कांदे येतात आणि त्याला खूप सुंदर सुंदर फुलं येतात, इथं पण इकडे पण, आणि यातून खूप छान छान फुलं येतात. तर यासाठी काहीच खर्च नाही. तर रोडच्या कडेने पण आता खूप छान छान फुलं यायला सुरुवात झाली आहे. त्या कांद्यांमधून अशा गवताच्या पाती येतात आणि त्यातून मस्त रंगीबिरंगी फुलं सगळ्या रोडच्या कडेने आता दिसतील. मी तुम्हाला दाखवेल उद्या परवा. या पण चुन्नू मुन्नू आल्या बाहेर. <laughs>
काय करायचं?
काय करायचं नाही आज, उद्या बघू. उद्या सगळं गार्डन वगैरे क्लीन करूया आणि लावूया बिया वगैरे. तर पावसात थंडीमध्ये एवढं बाहेर येणं होत नाही विंटरमध्ये. आता थोडं थोडं जरा जरा कमी थंडी आज आहे, त्यामुळे आज बाहेर आलो आहे. खूप म्हणजे त्या दिवशी गेल्या वीकमध्ये पण शरूच्या बाबांनी थोडंसं क्लीन वगैरे केलं होतं, त्याच्यानंतर ना आम्ही आज आलेलो आहोत. श्रीमू काय झालं?
मला माझ्या पाया थंडी वाजते, आपण जाऊ का खाली?
हो चला चला घरात जाऊया, घरात. तर थोडंसं दही राहिलेलं आहे आणि आत्ता रात्रीच्या जेवणामध्ये मी कढी बनवतीये.
खोटं खोटं.
या दह्याला छान फेटून घेते, पाणी घातले, थोडंसं बेसन पीठ घातले, फोडणी देते आणि थोडेसे पकोडे बनवून ह्याच्यामध्ये घालेल, म्हणजे कढी पकोडा.
हे काय करते त्यांना?
कढीच घालते.